नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव, प्रमुख बाजार समितीतील कांदा बाजारभाव. अजूनही आपण शेती एक जीवन या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अहिल्यानगर उन्हाळी कांदा शंभर ते चौदाशे, सरासरी आठशे रुपये. कोल्हापूर पाचशे ते सतराशे, सरासरी एक हजार रुपये. नाशिक उन्हाळी कांदा तीनशे सत्तर ते तेराशे सत्त्याऐंशी, सरासरी नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये. पुणे लोकल कांदा सहाशे सदुसष्ट ते तेराशे तेहतीस, सरासरी एक हजार रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. सांगली लोकल कांदा पाचशे ते चौदाशे, सरासरी नऊशे पन्नास रुपये. सोलापूर लोकल कांदा दोनशे ते एक हजार, सरासरी सातशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि अजून शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील.